पर्यंत अनेक लोकांनी देव सांगितला, तुम्ही दोन तास देव आमच्या समोर सांगितला. तुम्ही म्हणता देवाला साठवता येतं, देवाला अंतकरणामध्ये आपलं करता येतं, जीवनाची एरजार थांबते. पण सांगा ना महाराज, जो देव तुम्ही सांगितला तो देव आम्हाला दाखवचाल का? मी म्हटलं बाबा हो, दोन तास बोललो, आता आता मला भूक लागली, एक ग्लास दूध देता का? त्यांना सांगितलं महाराज एक ग्लास काय, अख्खी चरबी देतो, पण देव देव दाखवा. आता लक्ष द्या, समोर दुधाची चरबी ठेवली, त्या दुधाच्या चरबीमध्ये दूध आहे. मी त्या दुधाकडे पाहतोय. लोक म्हटली महाराज ओ पाहता कशाला, दूध प्या ना, दूध आणलं तुमच्याकडं. मी दुधाकडे पाहिलं, बोट घेतलं आणि दुधात घातलं. लोक म्हटली महाराज अहो दूध प्या. परत दुधात बोट घातला, अख्खा हातच त्या दुधाच्या चरबीत घातला. माणसं म्हणले आतापर्यंत चांगलं बोलत होतं, पण सटाकलं आता हे शेवट शेवट. लक्ष द्या, ऐका ऐका. अहो महाराज दूध मागितलं, दूध दिलं तुमच्यापाशी, तुम्ही दुधाकडे पाहता काय, बोट घालता काय, हात घालता काय, दूध प्याला. मी म्हटलं दादा हो, मी असं ऐकलं होतं की दुधामध्ये तूप असतं. मी पहिल्यांदा डोळ्यानं पाहिलं पण मला दिसलं नाही. मी बोट घातलं, मला सापडलं नाही. मला वाटलं तळात असेल, मी अख्खा हातच घातला पण मला सापडलं. ते म्हटले महाराज अहो दुधातलं तूप काढायला दुधावरती प्रक्रिया करावी लागते हो, तुम्ही दूध डेअरीत काम करता तरी तुम्हाला कळत नाही. लक्ष द्या, ऐका. अरे दुधातलं तूप बाजूला काढायची एक प्रक्रिया आहे. काय प्रक्रिया आहे? असणारं दूध गरम केलं पाहिजे, गरम दुधाला विरजण लावलं पाहिजे, त्या दह्याला घुसळलं पाहिजे, बाहेर लोणी निघलं पाहिजे, त्याला गरम केलं पाहिजे आणि तवा तयार होतं ते काय? मी म्हटलं राजा हो, अरे दुधातलं तूप काढायला एवढी मोठी प्रक्रिया आहे, अंतकरणामधला देव काढायला किती मोठी प्रक्रिया करावी लागेल. अरे दुधातलं तूप काढायची प्रक्रिया माहित आहे, पण अंतकरणामधला देव कळायचा असेल तर माझे ज्ञानोबाराया हरिपाठामध्ये प्रक्रिया सांगतात. मन
म्हणतो नवनीता तैसे गे अनंता, म्हणतो नवनीता तैसे गे अनंता, म्हणतो नवनीता तैसे गे अनंता, म्हणतो नवनीता तैसे गे अनंता.